शिकते माणूस.
पण मला एकदम तुमचं छान वाटलं, असं कौतुक वाटलं ना.
हा.
एक नंबर. म्हणजे कसं माहिती आहे का, आता तुम्ही लातूर कडलं पण लांब लांब ते एकदम बाहेरनं फोन येते तुम्हाला बाया कॉन्टॅक्टसाठी, म्हणजे मदतीसाठी.
होय की.
म्हणजे काहीतरी थोडंफार तुमच्या शब्दाला लोक जागतिक म्हणायचं.
आहे की आहे.
आणि तुमचा स्वभाव लगेच कळतं 0 मिनिटात.
असं.
हा, त्यामुळे मी आता काल दोघा दोघा मित्राला धावलं माझ्या.
हा.
तर एकदम म्हणजे पोरं ते म्हणाले आमच्या गावामध्ये शाखा ओपनिंग करायची काय बी असू दे. आता आमच्या गावामध्ये कैलास पाटला जिम दिली ना.
हा हा हा.
हा, कैलास पाटला संग कॉन्टॅक्ट असतं माझं, ओमराजे खासदार.
हा.
मला एकदा फोन केला की बोला बाया म्हणतात, मी त्यांचा कॉन्टॅक्ट करत असतो.
असं काय आता करत काय?
हा हा, कैलास संग कॉन्टॅक्ट असतंय, ओमदादा संग कॉन्टॅक्ट असतंय. ते ओमदादा म्हणा तुम्ही भाऊसाहेब शिंदे कॉल करतो म्हणजे कधी झाला संपर्क तर ती म्हणतात आहेत ना ओळखी.
हा.
मी फोन केला गेला म्हणतात बोला भाऊसाहेब, म्हणजे माझं भाऊसाहेब नाव आहे, मला भैया म्हणतात.